नमस्कार, बातम्या आहे सोलापुरातून. सोलापूर शहरात विजेचा शॉक लागून दोघांचा मृत्यू. गच्चीवरील जाहिरातीचे फलक काढताना एम एस सी बीच्या सर्व्हिस वायरचा शॉक लागल्याने दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना सोलापूर एम I D C भागातील सुनील नगरात काल सकाळी अकरा वाजता घडली. चंद्रशेखर नारायण दोंतुल, वय बेचाळीस, राहणार विठ्ठलनगर एम I D C आणि गंगाधर ताटी, राहणार सुनील नगर एम I D C असे या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या दोन तरुणांची नावे आहेत. या दुर्दैवी घटनेतील गंगाधर ताटी यांच्या आई व दोन मुले हे देवदर्शनासाठी गेले होते, तेव्हा ही घटना घडली. काल रविवारी सकाळी अकरा वाजता सुनील नगर येथे अशोक पोगोल यांच्या घरावर असलेले जाहिरातीचे बोर्ड काढत असताना त्या बोर्डाला तेथील एम एस सी बीच्या सर्व्हिस वायरचा धक्का लागला. यातून प्रवाह हा चंद्रशेखर आणि गंगाधर यांना लागला, त्यामुळे ते जागेवरच कोसळले. घटना कळाल्यानंतर त्यांना लगेच रिक्षातून तेथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. सदर घटनेची माहिती मिळाल्यानंतर एम I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, हवालदार अविनाश कदम, दीपक डोके घटनास्थळी भेट देऊन पुढील कारवाई केली. या घटनेची माहिती कळताच शेजारील आणि नातेवाईक सिव्हिलमध्ये मोठ्या संख्येने गर्दी केले होते. या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या गंगाधर ताटी यांच्या पश्चात पत्नी, तीन लहान मुले, आई वडील आणि सहा बहिणी असा परिवार असल्याची माहिती मिळाली आहे. आणि चंद्रशेखर दोंतुल यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुले असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. शॉक लागून मृत्यूची या आठवड्यातील ही दुसरी घटना आहे. गेल्या रविवारी अक्कलकोट रस्त्यावरील एम I D सीतील नीलमनगर येथे पाणी भरत असताना विजेचा शॉक लागून समृद्धी हिरेमठ या वीस वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच पुन्हा सुनील नगरात शॉक लागून दोघांचा बळी गेल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS.